परभणी अमृत 2.0 अंतर्गत 565.94 कोटींच्या प्रकल्पांना मंजुरी. परभणी केंद्र पुरस्कृत अमृत 2.0 योजनेतून परभणी शहरासाठी तब्बल रु. 565.94 कोटी निधीच्या पायाभूत प्रकल्पांना राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. यामुळे परभणीच्या पाणी आणि स्वच्छतेच्या समस्या कायमस्वरूपी दूर होणार आहेत. प्रमुख प्रकल्प: मलनिसारण प्रकल्प रु. 408.83 कोटी, पाणी पुरवठा प्रकल्प रु. 157.11 कोटी. शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केल्यानंतर अल्पावधीतच हे प्रकल्प मंजूर झाले. यामुळे शहराच्या सर्वांगीण विकासाला मोठी गती मिळणार असल्याचे भरोसे यांनी स्पष्ट केले.
पावले या अभंगाप्रमाणेच माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी परभणी जिल्ह्याच्या 12 तारखेच्या दौऱ्यावर आले असता आम्ही त्यांना मागण्या 7-8 मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या आणि मागण्याचं निवेदन दिलं असता त्यांनी त्यातल्या 2 मागण्या त्या 6 दिवसातच मान्य केलेल्या आहेत. मल निसारण आणि त्यासोबतच समांतर पाणी पुरवठा योजना, या योजनेला त्यांनी आज 18 तारखेला मंजुरी दिली. मी सर्व परभणीकरांच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा येणाऱ्या या ठिकाणी परभणीकरांच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, त्यासोबतच ज्या नाट्यगृहाच्या असेल, त्यासोबतच अँपी थिएटरच्या असतात, त्यासोबतच नवीन एक गार्डन डेव्हलपमेंट असेल, ह्या सर्व योजना येणाऱ्या काळामध्ये आमचं नाट्यगृह असेल, जुनं नाट्यगृह नटराज रंगमंदिर, त्याला सुद्धा निधी देऊन उपक्रम करावे, हीच आमची माननीय नामदार शिंदे साहेबांकडे या ठिकाणी आमच्या मागणी राहील आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये सुद्धा या मागण्या ह्या मान्य करतात. हे जे प्रकरण आहे हे प्रकरण आताच नाही, हे 22-23 वर्षामध्ये फक्त आणि फक्त परभणी एवढंच शहर महानगरपालिका ही अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमची आणि पाणी पुरवठ्याची ही राहिलेली आहे. मला सांगायचं विरोधकांना, ज्यावेळेस तुमच्या हातात होतं तर तुम्ही का केले नाही? 22-23 पासून ह्या अमृतचा विषय हा राहिलेला होता, तुम्ही का पुढाकार घेतला नाही? तुम्ही एवढं विरोध करण्याचं काय कारण आहे? आज परभणीमध्ये जर काही हे भेटत असेल तर मला वाटतंय की तुम्ही सुद्धा या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त केलं पाहिजे की या ठिकाणी आज सर्व परभणीकरांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे. नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व या ठिकाणी जवळपास 5 नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे फॉर्म भरलेले आहेत. आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सातत्याने या ठिकाणी सांगत आलेलो आहे की महायुतीच्या अनुषंगानं आम्ही लोकसभा आणि विधानसभा जशा लढल्या त्याच पद्धतीचं आमचं म्हणणं आहे की ह्या सुद्धा निवडणुका या महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या गेल्या पाहिजे. जर त्यामध्ये जर काय कुठं तडजोड करण्यात येत असेल तर आम्ही या ठिकाणी तयार आहोत आणि जे कोणी पक्ष या ठिकाणी स्वबळाची भाषा बोलत असेल तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही निवडणूक लढवण्यास तयार आहोत. मुख्यमंत्री.